रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भजन. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो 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 कशाला जाता दूर, अहो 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 कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो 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 कशाला जाता दूर, अहो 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 कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. आई बाप दैवत माझे सेवा करा भरपूर, आई बाप दैवत माझे सेवा करा भरपूर. अहो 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 कशाला जाता दूर, अहो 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 कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो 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 कशाला जाता दूर, अहो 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 कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. घरी माझ्या गाई वासरू चारा घाला भरपूर, घरी माझ्या गाई वासरू चारा घाला भरपूर. अहो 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 कशाला जाता दूर, अहो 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 कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो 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 कशाला जाता दूर, अहो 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 कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. तुकारामाने देऊळ बांधले रंग दिला भरपूर, तुकारामाने देऊळ बांधले रंग दिला भरपूर. अहो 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 कशाला जाता दूर, अहो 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 कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर, अंगणात तुळस तिला पाणी घाला भरपूर. अहो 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 कशाला जाता दूर, अहो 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 कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. कशाला जाता दूर, आहे इथंच पंढरपूर. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंटमध्ये रामकृष्ण हरी म्हणा.
Shri Swami Samarth.